असतील, तुमचं पेयजल योजना असेल, औद्योगिक नोड्स किंवा एम I D C म्हणा तुम्ही त्याला पार्ट पार्ट. दुपारी मी विचारलं होतं शेंद्रा बिडकीन काय आहे, जे आज राष्ट्राला समर्पित केलेलं आहे. शेंद्रा बिडकीन औद्योगिक वसाहत, जिल्हा संभाजीनगर, हा जो प्रकल्प आहे तर ह्या प्रकल्पाचं वैशिष्ट्य काय आहे कोण सांगू शकतंय? नाहीतर तर एक गोष्ट आहे की जे विरोध करत आहेत त्यांना वाटत असेल की बाबा रस्त्यावरती निभावं लागणं शक्य नाही, तर वेळीच त्यांनी न्यायपालिकेचा दरवाजा ठोठवणं किंवा न्यायपालिकेद्वारे दाद मागणं गरजेचं आहे. राहिली गोष्ट ज्यांचं समर्थन आहे त्यांना सांगितलेलं आहे, जे उशिरा जॉईन झाले असतील त्यांच्यासाठी परत रिपीट करतो. एक तुमचा तो मोनार्च सर्वेअर समजा शक्तीपीठच्या आशयाने तो नकाशा, गाव नकाशा. दुसरा तुमचं तालुक्याचा जो तक्ता असतो उभा आणि आडवा, उभ्यामध्ये तुमच्या आणेवारीप्रमाणे रहिवासी किंवा औद्योगिक आणि पुढं दर तालिका, आणि दुसऱ्या पानावरती असतं तुमचं ते विभाग आणि त्यात समाविष्ट होणारी गावे, आणि तिसरं म्हणजे तुमचे गावातले. आता शक्तीपीठचा आशय धरला, आता ज्या तीन अधिसूचना प्रसिद्ध झाल्या स्थानिक वृत्तपत्रात, कोल्हापूरचा भाग असेल, सांगलीचा भाग असेल किंवा सोलापूरचा भाग असेल, तर त्यांनी एकतीस मार्च दोन हजार चोवीस म्हणजे काय करायचं, एक एप्रिल तेवीस ते एकतीस मार्च चोवीस, मग तसंच त्याच्या मागं एक एप्रिल एकोणीस पासून आता ह्या गेलेल्या मार्चपर्यंत गेल्या तीन वर्षातील तुमच्या स्थानिकमधले. तर मग काय बाबा कसं, मग आमच्या इथे दहा व्यवहार झालते, तर त्यातले उच्च जे जास्त किमतीचे आहेत ते पाच व्यवहार ठेवायचे. त्याचं काय करायचं, तक्ता करायचा, एकोणीस वीस, एकवीस बावीस आणि बावीस तेवीस, नाही सॉरी चुकलं बरं का, वीस एकवीस एक वर्ष, एकवीस बावीस दोन वर्ष, आणि अरे यार परत काहीतरी गडबड झाली, एक मिनिट एक मिनिट. तर तेवीस चोवीस, बावीस तेवीस, एकवीस बावीस, म्हणजे आता कोल्हापूर असेल, सांगली असेल किंवा सोलापूर असेल, मागील तीन वर्षाचे म्हणजे आत्ता जे एकतीस मार्च संपलं, तुम्ही म्हणताल सात मार्चला अधिसूचना झाली तर ऑनलाईन, तर ऑनलाईनला स्थानिक वृत्तपत्रात प्रसिद्धी महत्त्वाची असते. तुमचं व्याजदर असो किंवा मूल्यांकन असो, तिथं तुम्ही म्हणताल राव दगाफटका करतील राव, हे महत्त्वाचं काय आहे ते लक्षात घ्या. तर एप्रिल एकवीस ते मार्च बावीस, एप्रिल बावीस ते मार्च तेवीस आणि एप्रिल तेवीस ते मार्च चोवीस पर्यंतचे एकतीस मार्च जे काही तुमच्या इथं जास्तीचे दराचे जे व्यवहार झालेले आहेत, म्हणजे जेवढे दस्त आहेत, समजा तुम्ही म्हणताल चारच झाले तर चार मधले दोन, मग तुम्ही म्हणताल की बाबा आमच्या इथं समजा फार कमी कमी फरकाचे आहेत, पन्नास साठ हजार म्हणा किंवा काय जे काय असेल, तुम्ही म्हणताल एकरात नाही ते दहा गुंठ्याचाच होता, अकरा गुंठ्याचाच होता, किंवा तो विषय नाही आहे. एकंदरीत जे तुमचे एकंदस्त आहेत ह्या सगळ्यामध्ये फार तुम्हाला सांगितलेलं मी, बरेच फॅक्टर आहेत. तुमचं ज्यावेळेस रेडी रेकनर म्हणा किंवा चौपट आणि पाचपट, तर ह्याचा लांब लांबपर्यंत तुम्हाला काही रेडी रेकनर प्रमाणे सापडणार नाही, काही चौपट सापडणार नाही आणि काहीच पाचपट सापडणार नाही. लिहून ठेवा, लिहून, लक्षात आलं का? हे फक्त कसं असतं अपभ्रंशाने.